नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत अशा प्रकारची भजी, ती म्हणजे लोणावळा स्पेशल भजी. ही भजी ना खायला अगदी मस्त अप्रतिम लागतात. ती तेलकट होऊ नये, त्याचबरोबर ती तेलात जातात फुटू नये, त्याची काळजी कशी घ्यावी असा प्रत्येक टिप्स मी तुम्हाला सांगितलं आहे. कोथिंबीर आणि पुदिना कसा पंधरा दिवस दहा दिवस ठेवला जातो त्याचेही मी तुम्हाला टिप्स बरंच काही या व्हिडिओमध्ये सांगितलंय, म्हणून व्हिडिओ मात्र पूर्ण अगदी स्किप न करता पूर्ण पाहायचं आहे. तर चला जास्त काही येऊन आता न बोलता पटकन या रेसिपीला आपण आता सुरुवात करायची. तर सगळ्यात अगोदर इथे काय करायचंय, मी इथे घेतलेत मक्याची कणीस. मक्याचं कणीस आपण कापताना कसं कापायचं, ज्याप्रमाणे कापायचं मी त्याप्रमाणे तुम्हाला दाखवलंय. याप्रमाणे कापल्यामुळे काय होतं की मक्याचे आपण जेव्हा भजी बनवतो तेव्हा ती तेलात जातात, फुटत बिलकुल नाही, म्हणून कधी अशाच प्रकारे कापायची. जर तुम्ही कणीस न आणता दाणे आणले असतील तर काय करायचे, दाणे ना स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचे, जरासे पुसायचे आणि नंतर त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं वाटून घ्यायचं, म्हणजे बंद चालू गॅस सॉरी मिक्सर करायचं आणि वाटून घ्यायचं. आता हे सगळे आपण दाणे अशाच प्रकारे काप काढून घ्यायचे आणि कणीस आणलं तर तुम्ही अशा प्रकारे करा, म्हणजे काही तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. तर आता हे सगळे आपण दाणे काढून घ्यायचे, तर त्याच्याबरोबर अगदी चटाकेदार चमचमीत अशी चटणी, ती सुद्धा रेस्टॉरंट स्टाईल तुम्हाला मी दाखवणार आहे, अगदी परफेक्ट तीच बनणार आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर घेतली आणि कोथिंबीर तुम्ही पाहत असाल किती अगदी हिरवीगार आहे. या टोपलीत मी बघा खे कोथिंबीर ठेवली आहे, ती कशी राहावी, पुदिना कसा राहावा, दहा दिवस तो अगदी काही होत नाही, अगदी व्यवस्थित तसाच राहील, तर त्याच्या मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. इथे थोडंसं आल्याचे तुकडे टाकायचे आहेत, त्याचबरोबर टाकायचं आपण जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्यानंतर इथे मी मिरच्या घेतल्या, थोड्याशा तिखट आणि एक घेतली, दोन तिखट नाही आहेत आणि एक तिखट घेतली, तुम्ही कोणताही घेऊ शकता. त्याचबरोबर इथे ना तुम्हाला एखादी तुम्ही चणे किंवा शेव, त्याचबरोबर तुमच्याकडे जर बुंदी असेल ते तुम्ही वापरू शकता, काहीच नसेल तर शेंगदाणे असतील तर भाजके शेंगदाणे पण ते घालू शकता. तर इथे मी भाजकी डाळ घातली चण्याची, एक मोठा चमचा त्यात दही घालायचे, त्याचबरोबर घालायचे चवीपुरतं मीठ घालायचे, चवीपुरतं मीठ घातल्यानंतर पुदिना घालायचे. पुदिनाची सात आठ अगदी मस्त पुदिनाची पानं घाला, त्याच्याने मस्त चव येते. आता पुन्हा एक टिप्स, लिंबू जेव्हा आपण पिळतो तेव्हा हात असा ठेवायचा आणि त्यामुळे लिंबाचे सगळे ज्या बिया आहेत आपल्या हातावर राहतात आणि सगळा रस मात्र त्याच्यामध्ये जातो. अशाच प्रकारे करायचं. ही सुद्धा तुम्ही टिप्स वापरू शकता, फॉलो करू शकता. म्हणजे बिया गेल्यामुळे चटणी कधी आपल्याला कडू होऊ शकते म्हणून. आता हे झालं की त्याचा रंग अगदी सुरेख छान राहावा म्हणून बर्फाचे दोन तुकडे टाकायचे, जरासं पाणी टाकायचं आणि वाटून घ्यायचं. चटणी छान अशी आपली वाटली गेली बघा, अगदी हिरवागार अगदी रंग आलाय, कारण आपण त्याच्यात बर्फ टाकले. यातनं तुम्ही साखर सुद्धा टाकू शकता, पण मी साखर टाकली नाही. आता ही चटणी आपण काढून घेतली. आता जी तुम्हाला टिप्स मी पुदिना आणि कोथिंबीरसाठी सांगणार होती तीच तुम्हाला सांगते.
पुदिना तुम्हाला पाहताच पा-, वाटतच असेल किती हिरवा गार आहे. अगदी छान पुदिना मला भेटला होता, त्याच्यात कुठली पिवळी पानं असता कामा नये. ह्याच्यामध्ये बघा ग्लासामध्ये फक्त अर्धा ग्लास पाणी घालायचं, देठ मात्र त्याच्यामध्ये बुडवायचे, माती असेल तर मात्र धुवून घ्यायची. अशा प्रकारे बुडवून त्याच्यामध्ये ठेवून द्यायचा पुदिना. आणि नंतर एखादं पॉलिथिन किंवा पिशवी अशा प्रकारे घ्यायची, पॉलिथिन म्हणा किंवा पिशवी म्हणा, त्याला ना थोडीशी हवा जावी म्हणून काय करायचं, चाकूच्या साहाय्याने किंवा कात्रीने जरासं अशी भोकं करायची, फक्त दोन भोकं केली तरी चालेल. अशा प्रकारे करून तो ती जी पिशवी आहे ना या पुदिनाच्या वरती टाकायची. मात्र तुम्हाला मी सांगितलं की पुदिना मात्र पिवळसर असता कामा नये, नाहीतर काय होईल आतमधल्या आतमध्येच तो पिवळामुळे दुसरे सुद्धा तो सगळा पिवळा राहील. आणि अशा प्रकारातला की तुमचा दहा बारा दिवस काहीही पुदिना होणार नाही. मग उचलायचा आणि आपण त्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आणि हीच प्रोसिजर तुम्ही कोथिंबीरसाठी कोथिंबीरीसाठी सुद्धा वापरू शकता. मी तशीच केली होती कोथिंबीर. पाण्यामध्ये ना त्याच्या अगदी कोथिंबीरचे देठ जर तुम्ही मातीने असेल तर मातीचे धुवून काढायचे, पुन्हा तसाच प्रमाणे ज्याप्रमाणे दाखवलं त्याचप्रमाणे करायचं. बघा मला पुदिना सुद्धा तसाच आहे, पण फक्त मी काढून घेतला होता, त्याचे देठ सगळे तोडून टाकले होते कारण का मला हवा होता आता या रेसिपीसाठी म्हणून. आता ही कोथिंबीर आपण बाजूला ठेवली आहे. कोथिंबीर आणि पुदिना कसा करायचा ते तुम्हाला सगळं काही सांगितलेलं आहे. आता आपण भजीकडे वळूया. मक्याचे दाणे आपण सगळे काढून घेतलेलेच आहे. त्या मक्याच्या दाण्यामध्ये आपण काय करायचं, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मक्याच्या दाण्यामध्ये बरंचसं पाणी निघतं, म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि त्याला चांगलं चोळून घ्यायचं. म्हणजे मीठ हे मक्याच्या दाण्याला लागेल आणि त्यामध्ये जितकं पाणी असेल ना ते सुद्धा पाणी त्यातनं सगळं बाहेर निघेल. अशा प्रकारे करून त्याला फक्त दोन तीन मिनिटं ठेवायचं आणि नाही ठेवलं तरी काही हरकत नाही. आता इथे बघा दोन तीन मिनिटं ठेवल्यानंतर मी हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत, त्याचबरोबर जराशी हळद, लाल तिखट तुम्हाला जेवढं हवं असेल ते टाकायचे. ते टाकलं गेलं की नंतर त्याच्यामध्ये टाकायचे थोडेसे आल्याचे तुकडे. तुम्ही हिरवी मिरची आल्याचा ठेचा करून टाकला तरी चालेल. कांदा मी इथे एक छोटासा टाकलेला आहे बारीकसा कापून, आणि कोथिंबीर अगदी भरभरून टाका, अगदी मस्त लागते. सगळं काही मिश्रण पुन्हा एकदा चांगलं अगदी आपण चोळून घ्यायचं. आता पुन्हा चोळून घ्यायचं कारण का पुन्हा त्याला पाणी निघेल. आता ह्याच्यामध्ये मात्र सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपल्याला ती कुरकुरीत कशी होता, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण त्याच्यामध्ये बेसन जे घालतो ना ते थोडं थोडंसं करून घालायचं. दोन तीन वेळा बॅच घेतली तरी चालेल. म्हणजे आता मी दोन चमचे टाकले, तुमची क्वांटिटीवरती असेल. आता इथे माझी क्वांटिटी कमी असल्यामुळे मला जरा कमी प्रमाणात लागेल. पुन्हा दोन चमचे टाकायचे आणि अशाच प्रकारे चोळून घ्यायचं. म्हणजे जितकं हवं तितकंच घालायचं, जास्त प्रमाणात त्याच्यात बेसन घालायचं नाही, नाहीतर काय होतं ते मक्याचे दाणे आपले दिसणारही नाही, चवीलाही लागणार नाही. मग ती काय होईल, सगळं बेसन बेसन तोंडात येईल. म्हणून तसं होता कामा नये. मक्याची भजी आपल्या तोंडात आली पाहिजे, म्हणजे मक्याची भजीची चव लागली पाहिजे. आता बघा हे मिश्रण अगदी व्यवस्थित झालंय, पाण्याचा थेंबही लागलेला नाहीये.
आता हे सगळं झालं की आपण एक बाजूला ठेवूया. आता ही भजी काढताना घालताना आपण कढईमध्ये कसं घालायचं, पाण्यामध्ये हात अगदी बुडवायचा आणि अशा प्रकारे हातामध्ये अगदी मिश्रण घेऊन थोडी थोडीशी करून आपण कढईमध्ये सोडायची. अशाप्रमाणे केल्यामुळे तुमचं चिटकत नाही आणि भजीसुद्धा मस्त होतात. कढईमध्ये तेल अगदी चांगलं गरम करायला ठेवल्याचं आहे, अगदी चांगलं गरम झालं पाहिजे. सगळी आपण भजी त्याच्यामध्ये टाकायची. आता हे एक महत्त्वाचं, गॅस मात्र मोठी अगोदर ठेवायची. बऱ्याच वेळा ती भजी अगदी एकत्र होऊ लागतात, पण काही घाबरण्याचे कारण नाही, कुठेही चिटकत नाही. ती नंतर मग काय करायची, दोन तीन मिनिटांनी गॅस मीडियम करायची. हे जे काही तुम्हाला मी व्यवस्थित त्यासाठी सांगते म्हणजे तुमची भजी अगदी चांगली कुरकुरीत होईल. आणि नंतर ती आपोआप बाजूला होऊन अशा प्रकारे अगदी भजी अगदी मस्त अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत तळून निघतात. मीडियम याच्यावरती ठेवायची आणि जास्त मंद करायची नाही आणि जास्त मोठी नाही. अगोदर मोठी ठेवून नंतर मीडियम करायची. बघितली आपली भजी अगदी मस्त अगदी छान झालेली आहेत. आता याचप्रमाणे जे बाकीचे मिश्रण आहे ना त्याची सगळी आपण भजी त्याचप्रमाणे करून घ्यायची. तुम्हाला ज्याप्रमाणे सांगितलं त्याचप्रमाणे भजी तळायची. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतील तरच तुमची भजी अगदी मस्त होईल. सगळी भजी आपली रेडी झालेली आहे. तुम्हाला दाणेसुद्धा दिसत असेल, खायला सुद्धा अगदी मस्त लागते. मी ते चटणी आणि ज्यांच्याकडे चटणी नसेल त्यांनी सॉस, पण ही चटणी नक्की तुम्ही बनवा, ह्याच्याबरोबर अगदी छान लागते. लोणावळ्यामध्ये ना तुम्हाला ती तुम्ही महागामधून तुम्ही बाहेरून खाता तर तुम्ही घरात बनवून खाल्लं तर काय वा-, वाईट आहे, अगदी मस्त अगदी बनतील. आणि साधी सोपी रेसिपीसुद्धा आहे. भजी तेलकट होऊ नये, त्याचबरोबर ती फुटू नये आणि त्याचबरोबर ती कशी कुरकुरीत राहावी, सगळं काही मी तुम्हाला यामध्ये सांगितलं आहे. त्याचबरोबर रेस्टॉरंट स्टाईल तुम्हाला चटणीसुद्धा दाखवली आहे. सगळं काही फॉलो करायचे टिप्स आणि त्याचप्रमाणे बनवायचे. रेसिपी आवडली तर मात्र लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.